नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या आहे 13 फेब्रुवारी, वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहेत गणेश जयंती. गणेश जयंती ही गणपती बाप्पांना समर्पित असते. या गणेश जयंतीला विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. माघ महिन्यामध्ये येणाऱ्या या गणेश जयंतीला विशेष महत्त्व आहे. तर विनायक चतुर्थीला अंगारक योग सुद्धा तयार झालेला आहे, यामुळे या दिवसाचं महत्त्व हे सुद्धा अधिकच वाढलेलं आहे. तर या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, सोबतच आपल्याला या दिवशी व्रत सुद्धा करायचं आहे. हे व्रत आणि पूजा केल्याने प्रत्येक इच्छा पूर्ण होतात आणि व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी ही कायम टिकून राहते असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की जर आपण या गणेश जयंतीला व्रत केलं आणि विधिवत गणपती बाप्पांची पूजा केली तर नक्कीच संपूर्ण वर्षामध्ये येणाऱ्या चतुर्थींचं पुण्य जे आहे ते आपल्याला प्राप्त होत असतं. म्हणून तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून या दिवशी तुम्हाला व्रत देखील करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी काही उपाय आणि सेवासुद्धा करायची आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय उच्च कोटीची सेवा आणि एक उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून अशी एक वस्तू ही ओवाळून टाकायची आहे. यामुळे मुलांचे सर्व संकट, विघ्न, अडचणी, दोष हे दूर होतील. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात त्यांना यश प्राप्त होईल आणि त्यांची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पांना विद्येचे देवता, संकट हरण आणि संकट नष्ट करणारे, त्याचबरोबर व्यक्तीच्या जीवनातील दुःख दूर करणारे देवता मानले जाते. आणि म्हणूनच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात त्यांच्या आव्हानाने केली जाते. सर्वप्रथम त्यांना पूजनीय मानलं जातं आणि यानंतरच कोणतेही शुभ कार्य पार पडलं जातं, जेणेकरून त्या शुभ कार्यामध्ये कोणतेही अडथळे किंवा विघ्न येऊ नये. आणि म्हणूनच अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचेच लाडके दैवत हे आपले गणपती बाप्पा आहे.
आणि यांना समर्पित असणारी ही गणेश चतुर्थी उद्या आहे आणि म्हणूनच आपल्या मुलांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय आपण करणार आहे. हा उपाय जर आपण मुलांसाठी केला तर मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होईल, मुलांची बुद्धी तीक्ष्ण होईल. मुलं जे पण अभ्यास करतात, ज्या पण गोष्टी वाचतात ते मुलांच्या लक्षात राहील. मुलांचे सर्व दोष, अडचणी, त्याचबरोबर मुलांवरती कुठली संकट येत असेल, कुठले विघ्न येत असेल तर ते मुलांचे दूर होतील. त्याचबरोबर मुलं वारंवार आजारी पडत असेल तर आजारपणसुद्धा मुलांचं दूर होईल आणि मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. असा हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कधी करायचा आहे तर तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे, उद्या सकाळी आपल्या देवघरामध्ये असणारे गणपती बाप्पा आहेत. प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती ही असतेच, असं एकही घर नसेल की त्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती नसेल. तर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती शुद्ध पिण्याच्या पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपते नमः असं म्हणत हा अभिषेक करायचा आणि जे पाणी निघणार आहे तीर्थ, तर ते तीर्थ मुलांना प्यायला द्यायचं आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष दूर होतात, त्याचबरोबर मुलांची बुद्धीसुद्धा तीक्ष्ण होते आणि शार्प होते. तर हा एक उपाय आपल्याला घरामध्ये आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर दुसरा उपाय मी तुम्हाला सांगत आहे, तर हा उपाय तुम्हाला मुलांसाठी हिरव्या मुगाचा करायचा आहे. एक वाटीभर तुम्हाला हिरवे मूग घ्यायचे आहेत. अख्खे हिरवे मूग जे असतात ते तुम्हाला घ्यायचे आहेत. हे हिरवे मूग घेतल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांसमोर एक दिवा आणि अगरबत्ती लावायची आहेत. आपल्या मुलांना आपल्या शेजारी घेऊन बसायचं आहे. यानंतर हे जे हिरवे मूग आहेत ना, हे तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत, वाटी उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला 11 वेळा गणपती बाप्पांचं जे अथर्व शिष्य आहेत तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. जर मुलांना वाचता लिहिता येत असेल तर मुलांकडून याचं पठण तुम्हाला करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मुलांना वाचता लिहिता येत नसेल तर आईने मुलांना शेजारी घेऊन याचं पठण करायचं आहे. मुलांनी फक्त ऐकलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर हे तुम्ही 11 आवर्तनं केल्यानंतर ना तुम्हाला शेवटच्या वेळी एक फलश्रुती म्हणायची आहे. त्याचबरोबर बघा, तुम्हाला जर गणपती बाप्पांचा अथर्वशीर्ष म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही गणपती बाप्पांचं जे स्तोत्र आहे ganpatistotra, तर ते तुम्हाला 11 वेळा म्हणायचं आहे. दोन्हींपैकी तुम्हाला एकच सेवा करायची आहे. एक तर तुम्ही गणपती बाप्पांचा अथर्वशीर्ष म्हणू शकतात किंवा ganpatistotra तुम्ही म्हणू शकतात. दोनपैकी तुम्हाला एकच स्तोत्राची 11 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. अभिमंत्रित झालेले हे हिरवे मूग जे आहेत तर हे तुम्हाला वाटीमध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्या मुलांवरून तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत.
हे हिरवे मूग उतरवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक वहीचा किंवा एखादा कागद घ्यायचा आहे. त्या कागदामध्ये तुम्हाला या हिरव्या मुगाची एक पुडी बांधायची आहे आणि यानंतर तुम्हाला एक लांब जो सुती धागा असतो तो सुती धागा घ्यायचा आहे. त्या सुती धाग्याला तुम्हाला 11 गाठी मारायच्या आहेत. तर मारताना बघा, ओम गण गणपते नमः असं म्हणायचं, एक गाठ मारायची, पुन्हा थोडंसं अंतर सोडायचं, यानंतर ओम गण गणपते नमः असं म्हणायचं, पुन्हा दुसरी गाठ मारायची. अशा 11 गाठी तुम्हाला त्या धाग्याला बांधायच्या आहेत आणि हा धागा आणि हे हिरवे मूग पुडीमधले घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे, मुलांना सोबत घेऊन जायचं आहे. यानंतर ना हे जे हिरवे मूग आणि हा जो सुती धागा आहे तर हा तुम्हाला गणपती बाप्पांच्या कपाळाला लावायचा आहे आणि त्यांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतर अर्पण केल्यानंतर ना गणपती बाप्पांना दोन्ही हात जोडायचे आहेत आणि तुमच्या मुलांसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. मुलांची बुद्धी वाढण्यासाठी, त्याचबरोबर मुलांचे संकट, दोष, अडचणी दूर होण्यासाठी आणि मुलांची प्रत्येक इच्छापूर्तीसाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी, त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश मिळण्यासाठी तुम्हाला बाप्पांना प्रार्थना करायची आहे, साकडं घालायचं आहे आणि असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हिरवे मूग जे आहेत ना ते तुम्हाला मंदिरामध्ये तसेच ठेवायचे आहेत. जो धागा आपण घेऊन गेलो होतो सोबत तो धागा तुम्हाला आणायचा आहे आणि आपल्या मुलांच्या शाळेच्या बॅगमध्ये किंवा तुमचा मुलगा एखादा व्यवसाय करत असेल किंवा नोकरी करत असेल तर त्या बॅगेमध्ये तुम्हाला नेहमी ठेवायचं आहे. यामुळे मुलांवरती कोणते संकट येत नाही, त्याचबरोबर मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होत असते. यामुळे असा हा एक उपाय आपल्याला उद्या गणेश जयंतीला मुलांसाठी आवर्जून करायचा आहे. मुलांकडनं तुम्ही हा उपाय करून घेऊ शकतात किंवा आईने मुलांसाठी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तर पहा, उद्या गणेश जयंती असल्यामुळे माघ महिन्यामध्ये ही गणेश जयंती येते. माघ महिना हा अतिशय महत्त्वाचा आणि खास मानला जातो. यामुळे उद्या गणपती मंदिरामध्ये अतिशय गर्दी राहील. जर तुम्हाला हे हिरवे मूग मंदिरात ठेवणं शक्य नसेल उद्याच्या दिवशी तर तुम्ही तुमच्या देवघरातल्या गणपती बाप्पांसमोर सुद्धा ठेवू शकतात. दुसऱ्या दिवशी अर्थात बुधवार आहे, बुधवार हा बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे, तर तुम्ही ती पुडी उचलून बुधवारच्या दिवशी मंदिरात सुद्धा नेऊन ठेवू शकतात. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.